मंडळी, बीड जिल्हा हा भाजपचा गड आहे. मात्र अगदी काटेकोरपणे बीड जिल्ह्याच्या राजकारणावर नजर टाकली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे जेव्हापासून राष्ट्रवादी फुटली, अजित पवार शरद पवार वेगळे झाले आणि अजित पवार महायुतीचा भाग झाले, तेव्हापासून बीड जिल्ह्यात भाजपच्या राजकारणाला उतरती कळा लागल्याचं बघायला मिळत आहे. रोज बीडमधून अनेक महत्त्वाचे भाजपचे नेते कार्यकर्ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत आणि मग या व्यतिरिक्त धनंजय मुंडेंचं नेतृत्व स्वीकारत आहेत. यात भाजप कुठंच दिसत नाही. आज बीडमध्ये पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांच्यासारखं नेतृत्व असूनही त्यांचा प्रभाव ओसरत चालल्याचं चित्र आहे. बीडमध्ये असं राजकारण कधीच दिसलं नाही, मग हे आताच का घडतंय? तर यामागचं सर्वस्वी एकच कारण आहे, ते म्हणजे शरद पवार आणि त्यांनी टाकलेले 5 डाव. म्हणूनच बीडमध्ये सत्तापालट झाला, म्हणूनच बीडमध्ये शरद पवार गटाची ताकद वाढत आहे आणि म्हणूनच येत्या विधानसभेत भाजपच्या उमेदवारांची आपले मतदारसंघ राखताना दमछाक होऊ शकते. कोणते आहेत ते 5 डाव जे भाजपला कळण्याआधीच त्यांचा घात झाला, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शरद पवार हे 24 तास राजकारणाचाच विचार करणारे नेते आहेत. विशेष म्हणजे त्यांचे विरोधक विरोधासाठी तर समर्थक प्रशंसेसाठी ही बाब सांगत असतात. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर शरद पवार अधिक आक्रमकपणे समोर आलेले बघायला मिळाले. आयुष्याच्या उत्तरार्धात असताना त्यांना आपल्या राष्ट्रवादीची वाताहत होताना पाहावी लागत आहे. म्हणूनच ते अगदी जोमानं उभं राहून सगळं पूर्वीसारखं आपल्याच कंट्रोलमध्ये कसं राहील याची काळजी घेतात आणि होतंही सगळं तसंच. सुरुवातीपासूनच बीडमध्ये शरद पवारांनी अनेक प्रयत्न करून बघितले, परंतु गोपीनाथ मुंडेंनी भाजपच्या उभ्या केलेल्या ताकदीला काही खिंडार पडत नव्हतं. म्हणूनच त्यांनी थेट मुंडे घराण्यावरच घाव घातला. धनंजय मुंडे यांना आपल्या काकांविरोधात उभं केलं, त्यामुळं बीडमध्ये राष्ट्रवादीला पाय रोवण्याची संधी मिळाली. पण बीडवर पूर्णपणे सत्ता गाजवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा त्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शरद पवारांना 2024ची वाट बघावी लागली. पहिला डाव शरद पवारांनी खेळला तो धनंजय मुंडे यांच्याच रूपानं, मात्र बाकी सगळे डाव त्यांनी खेळले ते या काळात आणि अगदी यशस्वी ठरले. यातला भाजपचा पहिला धक्का म्हणजे पंकजा मुंडे यांचा पराभव. आता राष्ट्रवादी फुटली त्यावेळी बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडे यांच्या सोबत होते, म्हणजेच काय तर त्यांनी अजित पवारांना साथ दिली. मात्र लोकसभेचं गणित ओळखून आणि बीडमधील मराठा फॅक्टरचं गणित ओळखून शरद पवार यांनी बजरंग सोनवणे यांना पुन्हा पक्षात घेत त्यांना लोकसभेसाठी ताकद पुरवली. आता हे वरवर असं दिसतं, परंतु बजरंग सोनवणे हे महायुतीत काही काळ थांबले तरी त्यांचा सहभाग कधी तिथे दिसून आलाच नाही. म्हणजे काय तर ते महायुतीचा भाग झाले होते, ते फक्त अंतर्गत राजकारण जाणून घेण्यासाठी, कारण त्यांना आधीच ठाऊक होतं की त्यांना शरद पवार तिकीट देणार आणि शक्यताही तिथूनच आहे. आता हा डाव देखील शरद पवार यांचाच असल्याचं बोललं जात आहे.
काय झालं तर मूळ सुरुवात झाली इथूनच. पंकजा मुंडे या पराभूत झाल्या. राष्ट्रवादीची म्हणजेच धनंजय मुंडे यांची ताकद ही सोबत असूनही त्याचा फायदा बजरंग सोनवणे यांना झाला. यानंतर शरद पवार यांची बीड जिल्ह्यातील वाढती ताकद ही भाजपसाठीचा दुसरा धक्का आणि शरद पवारांचा तिसरा डाव. हाच तिसरा डाव म्हणजे तिसरा धक्का भाजपसाठी भविष्यातला धक्का ठरू शकतो, तो म्हणजे बीड जिल्ह्यात भाजपचं संपुष्टात येणारं अस्तित्व. ते कसं तर याचं कारण लोकसभेत पंकजा मुंडे पराभूत झाल्या, त्यांना विधान परिषद दिली गेली. आता आपोआप युती असल्यामुळं आणि विद्यमान आमदार असल्यामुळं परळीची जागा ही अजित पवार गटालाच जाणार, त्यामुळं पुन्हा एकदा तिथं सत्तेत राहणार ती राष्ट्रवादीच. आता हा शरद पवारांचा डाव कसा तर भाजपचं बीडमधलं महत्त्व कमी होतंय ना, मग काय अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार असला तरी शेवटी नाव राष्ट्रवादीचंच आहे. यात भाजपच्या स्थानिक नेत्यांची कोंडी होते हे नक्कीच. आता बीडचं भाजप म्हणजे फक्त पंकजा मुंडेच नाही तर प्रीतम मुंडे सुद्धा यात येतात. 2 टर्म झाल्या त्या इथल्याच खासदार राहिल्या आहेत. मात्र पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानं शरद पवार यांनी एकाच दगडात 2 पक्षी मारलेत. म्हणजेच काय तर पंकजा मुंडे या विधान परिषदेवरती आमदार असल्या तरी बीडमध्ये कुठल्याही पदाच्या माध्यमातून त्या प्रत्यक्षपणे सक्रिय नाहीच, कारण विधान परिषदेच्या आमदाराला प्रत्यक्ष जनतेतून निवडून गेलेल्या आमदारांपेक्षा कमी अधिकार असतात, त्यांच्या कार्यकक्षा आपोआप मंदावतात. पंकजा मुंडे तरीही चर्चेत आहेत, पूर्णपणे सक्रिय आहेत तो भाग वेगळा. त्यात आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर परळीमध्ये धनंजय मुंडे लढणार आहेत, त्यामुळं परळीमध्ये यंदा प्रथमच भाजपचा उमेदवार दिसणार नाही, तर भाजपची जी काही ताकद आहे ती धनंजय मुंडे यांच्या मागे दिसेल. म्हणजेच परळीत संघर्ष होणार तो राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी. पवारांनी डाव साधला, आता राहतात प्रीतम मुंडे. तर प्रीतम मुंडे यांच्या बाबतीत अजून कुठलाही निर्णय समोर आलेला नाही, त्यामुळं त्या विधानसभेत लढणार का याबाबत प्रश्नचिन्ह आहे. ज्या शेवगाव पाथर्डीबद्दल चर्चा सुरू आहे तो मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो, त्यामुळं बीडचा विषय इथेही संपतो. इथपर्यंत शरद पवारांनी वेगवेगळ्या चाली खेळून भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांना बीडच्या निवडणूक रिंगणातून सफाईदारपणे बाहेर काढलं. आता राहते बीडमधील भाजपची बाकीची फळी, जी विधानसभेत आपल्या बाजूने करून घेण्यासाठी शरद पवार यांनी डाव टाकण्यास सुरुवात केली आहे आणि हाच भाजपसाठी पाचवा धक्का आणि शरद पवारांचा पाचवा डाव ठरू शकतो, तो म्हणजे बीडच्या विधानसभेत विजयाची तुतारी वाजवणं. आता यात अजून एक नाव समाविष्ट होणार आहे, ते नाव आहे भाजपचं. गेवराई विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलं. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे त्यांना सहकार्य करत नसल्याचं बोललं जात आहे. मात्र त्यांची निवडणुकीतून माघार घेणं हे इतकं सहज नाही. गेवराईत आमदार लक्ष्मण पवार आणि अमरसिंह पंडित हे परस्परांचे साले मेहुणे आहेत. मात्र त्यांच्या घराण्यातील राजकीय संघर्ष हा सर्वांनाच परिचित आहे. किंबहुना गेवराईचं राजकारण पवार आणि पंडित यांच्या भोवती फिरतं. त्यात अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांच्यातील मैत्री ही सर्वांना परिचित आहे.
त्यामुळं राष्ट्रवादीचा या मतदारसंघावर दावा असणार आहे. मात्र लक्ष्मण पवार हे त्यांच्या वाटेतला अडसर आहेत, म्हणून गेल्या कित्येक दिवसांपासून त्यांचं या भागात खच्चीकरण केलं जात आहे. राष्ट्रवादीची ही सगळी चाल ओळखून लक्ष्मण पवार यांनी आधीच माघार घेतल्याचं दिसतंय. त्यामुळे इथं राष्ट्रवादीच्या आशा उंचावल्या आहेत. लक्ष्मण पवार यांचा हा निर्णय त्यांच्या पक्षबदलाचं कारण ठरणार असल्याचं बोललं जात आहे. लक्ष्मण पवार हे तुतारी वाजवणार असल्याचे संकेत गेवराईत मिळत आहेत. त्यामुळं सध्या जरी त्यांनी भाजपकडून निवडणुकीतून माघार घेतली असली तरी ते शरद पवार गटात जाऊन निवडणूक लढवू शकतात. म्हणजेच काय, गेली 10 वर्ष भाजपनं या मतदारसंघात काम केलं, शेवटी आता जाणार कोणाकडं तर राष्ट्रवादीकडं. केजमध्ये देखील भाजपच्या विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांच्या आमदारकीला धोका आहे, कारण केजमध्ये ही शरद पवारांनी आपला डाव टाकला आहे. त्यामुळे केज मतदारसंघ देखील यंदा शरद पवार यांच्या पारड्यात जाऊ शकतो. एकंदरीतच शरद पवारांनी टाकलेल्या या डावामुळे बीडमध्ये भाजपच्या पायाखालची जमीन सरकली आहे. या सगळ्यात पवारांसाठी किंगमेकर ठरले ते जरांगे फॅक्टर. राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांनी आपण जरांगेमुळे निवडून आलो असं जाहीर वक्तव्य केलं. मराठा आरक्षण आंदोलनानंतर बीडचा राजकीय कायापालट झाला. मग हे सगळं जुळवून बघितलं तर नक्कीच यात कुठलाच योगायोग दिसून येत नाही. ज्या अजित पवार गटाला भाजपनं सांभाळून ठेवलं तोच गट त्यांच्यात राहून बीडमध्ये आपली बाजू मजबूत करत आहे आणि त्यांच्याच मागून शरद पवार आपले डाव साधत आहेत आणि त्यात त्यांना यशही मिळत आहे. एकंदरीतच मराठा आरक्षणाचा बीडमध्ये प्रभाव वाढणं, एकंदरीतच मराठा आरक्षणाचा बीडमध्ये प्रभाव वाढवणं असो, धनंजय मुंडे यांची पंकजा मुंडेंना साथ असो किंवा मग आमदारांचा तुतारी गटात प्रवेश असो, हे सगळं घडतंय ते फक्त आगामी विधानसभा आपल्या ताब्यात घेण्यासाठी आणि भाजपला बीडमध्ये नष्ट करून टाकण्यासाठी. भाजपनं जर वेळीच राष्ट्रवादीत होणारे प्रवेश रोखले नाहीत, बीडचा चार्ज पुन्हा आपल्या हातात घेतला नाही तर नक्कीच विधानसभेनंतर बीड जिल्ह्यात फक्त तुतारी आणि घड्याळ आपल्याला दिसेल. कमळ केव्हाच कोमेजून गेलेला असेल. त्यामुळं भाजपला बीडवर लक्ष केंद्रित करण्याची नितांत गरज आहे. एकूणच या सविस्तर रिपोर्टबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.